Hello friends, सगळ्यांना जय भीम. तर आम्ही चाललो होतो औरंगाबादला फिरायला. माझ्यासोबत मावशी आहे आणि माझी फ्रेंड आहे. आम्ही तिथे गेल्याच्या नंतर कुठं कुठं फिरलो, काय केलं तुम्हाला दाखवते मी. आम्ही सध्या माजलगावमधून निघालो. इथून आता आम्ही गेल्याच्या नंतर मी दाखवते तुम्हाला औरंगाबादमध्ये कुठं फिरलो. फ्रेंड्स, तर आता आम्ही औरंगाबादमध्ये पोहोचलोय सेवन हिल्स स्टँडवर. आता आम्हाला इथून ॲटो पकडून जायचं आहे बीबी का मकबरा, पण ॲटो भेटा नाही. एवढी मोठी सिटी पण ॲटो साधा भेटा नाही वा. तर आम्ही आलो होतो मेडिसिन घेण्यासाठी, आमचं डोकं दुखायलंय. तर आता इथून आम्ही ॲटो पकडून जाणार आहे. तर मला तिथं पोहोचल्याच्या नंतर मी दाखवते. तर फ्रेंड्स, आता आम्ही ॲटो पकडला आहे. आता जातो दहा पंधरा मिनिटात बीबी का मकबरा. ट्रॅफिक झालंय,
त्याला काय जा रही है?
थोडं ट्रॅफिक जाम झालं म्हणून लेट बी होईल या. फ्रेंड्स, तुम्हाला एक सांगते मी मी फर्स्ट टाइम एकटी आले. एकटी म्हणजे कोणी घरचं नाहीये, फक्त फ्रेंड्स सोबत दोन. आणि जिंदगीमध्ये पहिली बार मी एकटी आले या औरंगाबादला. आतापर्यंत मी कधी एकटी असं कुठे गेलेलं नाहीये, पण मी खूप हॅप्पी आहे. हॅलो फ्रेंड्स, तर फायनली आम्ही पोहोचलो बीबी का मकबरापाशी. हे बघा पाठीमागं, आणि तिथं पर्यटक बी आलेले आहेत खूप जास्त. तर आता इथून आम्ही मध्ये जातो. मी बघते मध्ये एंट्री आहे का नाही फोन न्यायची, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, चला मॅम. तर मी खूप एक्सायटेड आहे,
ए पोटल बघ ना, चला.
तर मी तुम्हाला मध्ये गेल्याच्या नंतर दाखवते.
आपल्याकडे बारा लय, तिकडं लय वीस ला.
वीस. तर आता इथून तिकीट कुठे भेटतं बा?
तुम्हाला म्हणलं तिकडं आहे.
इथंच ना?
तिकीट किती झाडाखाली तिकीट काढत एंट्री.
हा तिथं ना. हा चला.
पंधराला.
तर चला आपण जाऊया बीबीच्या मकबऱ्याला. <laughs> मजा कराय.
आपण तिकडं आणायला पाहिजे होतं बॉटल गावात.
हे बघा फ्रेंड्स, इथं छोट मोठ्या वस्तू आहेत खायला, जसं की ते बघू शकतात. काय मला माहित नाही. हा जाम, टरबूज, स्ट्रॉबेरी, काय काय. हे बघा आता हे सगळे मध्ये एंटर करायले. सहल नाही, हा सहलच आहे वाटतं. राईट राईट हे शाळा आहे वाटतं, काय काय माहिती नाही. खेर चला, मला काय समजा ना बाबा, हे तिकीट घ्यायचंच कुठं आहे तर. हम्म इथंच आहे का तिकीट आज? हे असं होतंय बघा, नवीन आलं ना कोणत्या ठिकाणी एकटं असंच होतंय. तिकीट इथंच आहे का
त्या गेटनं मध्ये जायचं, लास्टला बुकिंग काउंटर आहे त्याच्या समोर, पलीकडच्या गेटनं जा मध्ये.
मध्ये का? ए भगवान, ते काय म्हणतात खेड्यातले येडे. मावशी सध्या तर मला अशीच फिलिंग येईल आता, हे शिकलेलं नसल्याने. मजाक करायला. तर फ्रेंड्स आता आम्ही चाललो तिकीट घेण्यासाठी. इकडे गर्दा तर खूप जास्त दिसायला. ही शाळा आहे वाटतं, काय आहे की काय माहिती, पण ड्रेसिंग ह्यांचा एक सारखाच आहे, तर शाळेसारखंच वाटायला. हे बघा. चला मॅम फास्ट, टाइम नाही. कुठे आहे मला काय का ना गाड्या, हे तिकीट घ्यायचं हे. खेर चला आता सापडीत सापडीत जाऊ.